एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनची सीलिंग प्रक्रिया सुरू. औसा प्रतिनिधी एम बी मणियार. औसा चाळीस उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघांतर्गत औसा येथील तहसील कार्यालयात ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनची सीलिंग प्रक्रिया सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अविनाश कोरडे, तहसीलदार भरत सूर्यवंशी यांच्या नेतृत्वात सुरू आहे. सदरील ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनची सीलिंग प्रक्रिया एकोणतीस, तीस एप्रिल आणि एक मे या तीन दिवशी सुरू राहणार आहे. या सीलिंग प्रक्रियेत बत्तीस टेबल तयार करण्यात आले असून चार सदस्यांची नियुक्ती केली आहे. त्यात झोनल अधिकारी, तज्ज्ञ साधन व्यक्ती, तलाठी, कोतवाल यांचा समावेश आहे. दोनशे एकोणचाळीस औसा विधानसभा मतदारसंघात तीनशे सात मतदान केंद्र असून त्यासाठी एका केंद्रावर दोन बॅलेट युनिट वापरण्यात येणार आहे. ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनची सीलिंगची प्रक्रिया करताना सर्वच राजकीय पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते. दरम्यान सोळा मशीनमध्ये प्रत्येकी एक हजार अभिरूप मतदान घेण्यात येणार आहे. सीलिंग प्रक्रियेसाठी निवडणूक निरीक्षक यांनी भेट देऊन पाहणी केली आहे. चाळीस उस्मानाबाद लोकसभा निवडणुकीत एकतीस उमेदवारांसाठी दोन लाख चौऱ्याण्णव हजार शहाऐंशी मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहे. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अविनाश कोरडे, तहसीलदार भरत सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक नायब तहसीलदार इंद्रजित गर्ड, नायब तहसीलदार सुरेश पाटील, नायब तहसीलदार आज्य पाटील, नायब तहसीलदार दत्ता कांबळे, नायब तहसीलदार लाला कांबळे यांच्यासह अव्वल कारकून प्रदीप चव्हाण, महसूल सहाय्यक भरत सूर्यवंशी, महादेव अंधारे यांच्यासह मंडळ अधिकारी आणि तलाठी यांनी सीलिंग प्रक्रियेसाठी कार्य केले आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.